सध्या नाशिकच्या आदिवासी विकास भवनासमोर आहे. गेल्या तीन महिन्यापासून आदिवासी बांधव आपल्या विविध मागण्यांसाठी या शासकीय आदिवासी विकास भवनासमोर आंदोलनाला बसलेले आहे. आपण बघू शकतो रस्त्यावरती ते आंदोलनाला बसले आहे. अनेक सण त्यांनी याच रस्त्यावरती केलेले आहे. आता अवघ्या काही दिवसातच दिवाळी सण आहे. सण मोठा सण महाराष्ट्रामध्ये मानला जातो आणि तो सर्वकडे घरातच साजरा केला जातो. मात्र आता हे हे आदिवासी बांधव आता ती दिवाळी सुद्धा रस्त्यावरती सा साजरी करणार आहे. आपण बघू शकतो कशा प्रकारे त्यांनी आपला संसार या रस्त्यावरती थाटलेला आहे. आपल्यासोबत येथील काही आदिवासी बांधव आहेत जे ते आपल्या मागण्या घेऊन या परिसरामध्ये बसलेले आहे. आपण बोलतो, आपण त्यांच्या संग जाणून घेऊया काय तुमची भावना आहे आणि तुम्ही किती दिवसापासून आंदोलनाला बसलेले आणि काय तुमच्या प्रतिक्रिया आहे.
आम्ही मागील जवळजवळ सत्त्याण्णव दिवसापासून या आदिवासी आयुक्त कार्यालयासमोर बसलेलो आहोत. एक साधी रास्त मागणी होती की जे आदिवासी क्षेत्रामध्ये आदिवासी विकास विभागातर्फे पंचवीस मे रोजी एक शासन आदेश काढण्यात आला, त्याच्यात त्यांनी नमूद केलं की शासकीय आश्रम आश्रमशाळेत कार्यरत असणाऱ्या रोजंदारी कर्मचाऱ्यांऐवजी कंपनीतर्फे बाह्यस्रोताद्वारे माणसं पुरवायचे, असा तो शासन आदेश होता. तर त्या शासन आदेशमुळे जवळजवळ रोजंदारीचे वर्ग तीन आणि वर्ग चारचे जवळजवळ साडेचार हजार लोक हे रस्त्यावर आलेले आहेत, म्हणजे बेरोजगार झालेले आहेत. त्याच्या उपरात आम्ही वारंवार आदिवासी विकास मंत्री महोदय गिरीशजी महाजन साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासोबत बैठका करूनही त्याच्यावर तोडगा निघालेला नाही. त्यामुळे आम्ही मागील महिन्यामध्ये पंचवीस सप्टेंबर रोजी आतापर्यंत न झालेल्या महाराष्ट्रामध्ये पेसा ग्रामसभेची महापंचायत भरवली आणि त्या महापंचायतमध्ये जवळजवळ बाराशे ग्रामपंचायतचे पेसाचे ठराव हे मंजूर करण्यात आलेले हे बाह्यस्रोत यंत्रणा हटवण्यासाठी, ते बाह्यस्रोत यंत्रणा हटवण्यासाठी जे ठराव झालेले ते ठराव आम्ही येत्या चौदा तारखेला डोक्यावर घेऊन ना नाशिक आयुक्त कार्यालय ते मुंबई राज्य भवन इथे हा आम्ही पायी मोर्चा काढणार आहोत आणि थेट ते निवेदन ते ठराव आम्ही राज्यपालांना सादर करणार आहोत. कारण की राज्यसभा ना लोकसभा सबसे बडी ग्रामसभा, ती ग्रामसभेचे ठराव घेऊन आम्ही माननीय राज्यपाल महोदयांकडे जाणार आहोत. ही आमची पुढची दिशा आहे.
तुम्ही दिवाळी आता इथे साजरी करणार आहे का आपल्या गावाकडे घरी जाणार आहे काय?
साहेब, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही दिवाळी, जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर दिवाळी आम्ही रस्त्यावरही साजरी करू. तसंही जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर कोणत्या तोंडाने आम्ही दिवाळी साजरी करणार? आमच्या लेकराबाळांना कोणत्या पद्धतीने आमचे तोंड दाखवणार? शासनाने असंही आमची दिवाळीच काढली, दिवाळच काढले, परंतु जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही. आणि शासनाने जे चुकीचं धोरण राबवलंय आणि तुमच्या मार्फत मी परत एकदा आमच्या मंत्री महोदयांना तुमच्या मार्फत सांगू इच्छितो की प्रत्येक वेळेस त्यांच्या बाईटमध्ये आम्ही हे ऐकतो की हे लोक अपात्र आहेत. त्यांनी आयुक्त कार्यालयाला निर्देश द्यावे, आदेश द्यावे आणि आमचे कागदपत्र पडताळणी करावी. दहा दहा वर्षापूर्वी त्यांच्याच डीओ कार्यालयामार्फत I S अधिकाऱ्यांनी आमच्या नियुक्त केलेले आहेत आणि दहा वर्ष आम्ही सेवा दिल्यानंतर आज जर आमच्या विभागाचे मंत्री महोदय म्हणत असतील की आमचे अपात्र आहोत, आम्ही अपात्र आहोत, कोणत्या निकषांवर तुम्ही आम्हाला अपात्र ठरवतायत, हा सुद्धा आम- आमचा त्यांना सवाल आहे. आता सगळे आमचे बांधव आहेत, आज आणि उद्यापर्यंत सगळे इथे जमणार आहेत आणि परवा अकरा वाजेनंतर आमची जी मित्र संघटना आहे, आमच्यातलीच ती संघटना इथून मार्गक्रमण करेल आणि इथले काही आंदोलन करते की इथंच आंदोलन करते, अशी आमची भूमिका आहे.
नक्कीच शासनाकडून सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीची पंधरा दिवस, आठ दिवस सुट्टी देण्यात येते आणि ते आपली सुट्टी घरी साजरी करतात. मात्र हे आदिवासी बांधव आता यांची दिवाळी इथं साजरी करणार असल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांचा चौदा तारखेला त्यांचा मोर्चा हा मुंबईकडे रवाना होणार आहे. Star One Maharashtra News साठी मी इरफान पठाण, नाशिक.